नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
तालीम आणि कीर्तन यासाठी लागणाऱ्या गोष्टींसाठी महाडिकांच्या घराचे दार चोवीस तास उघडे आहे. भक्ती मार्गासाठी आलेला माणूस कधीच माझ्याकडून रिकाम्या हाताने जात नाही. सध्या राज्यातले सरकार कार्यक्षम सरकार आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली देशात भ्रष्टाचारमुक्त कारभार सुरू आहे. सर्वसामान्य व्यक्तीचा विकास हा एकच ध्यास अशी वाटचाल सध्याच्या सरकारची सुरू असून कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वच तालुक्यातील विकास कामाबद्दल आपण कुठेच कमी पडणार नाही, असे मत खासदार धनंजय उर्फ मुन्ना महाडिक यांनी व्यक्त केले. ते चंदगड तालुक्यातील मलतवाडी येथील विविध विकास कामांच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते. यावेळी व्यायामशाळा, दलित वस्तीतील रस्त्याचे काँक्रिटीकरण, गुल्लेवाडी मलतवाडी सांबरे जोडणाऱ्या रस्त्याचे डांबरीकरण अशा विविध विकास कामांचा शुभारंभ खासदार महाडिक यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी ॲडव्होकेट हेमंत कोलेकर, गोकुळचे माजी संचालक दीपक पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य सौभाग्यवती ज्योती पाटील, संग्राम कुपेकर, भाजप तालुका अध्यक्ष शांताराम पाटील, जिल्हा अध्यक्ष राहुल देसाई, माजी जिल्हा परिषद सदस्य सचिन बल्लाळ, महिला जिल्हा अध्यक्षा सौभाग्यवती मोहिनी पाटील उपस्थित होत्या. प्रारंभी धनंजय महाडिक युवा शक्तीचे अध्यक्ष मायाप्पा पाटील यांनी प्रास्ताविकामध्ये आजतागायत खासदार महाडिकांच्या माध्यमातून तालुक्यात विविध विकास कामे आणून ती पूर्णत्वास गेल्याचे सांगितले. केलेल्या विकास कामांच्याबद्दल यावेळी खासदार महाडिक यांचा सत्कार देखील करण्यात आला. यावेळी मलतवाडी गावचे सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, माजी सैनिक संघटना तसेच राजेंद्र पाटील, गुंडू तरवाळ, सागर पाटील, बाळू सुणकर व मलतवाडी व परिसरातील गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.